राहीच चला आता हा एवढा रूम झाडून घेते आणि मग आहे ना थोडा आराम करते काय बाई तो घाना पंधरा दिवस ते माहिती दाजी येल होते आहो दाजी निघून जा निघून जा कायच पंधरा दिवस दाजी राहिले बाई काय बाई माणूस नुसता खाचा जोपायचं लळायचं अ कामान धंद्याचं येऊन बसला हिड डोक्याला दाद दिलं बाई काढू काल बरं झालं जातच नव्हतं मरुदे बाई नाई ना या कामच आहे ना आज सवय बाय मरुदे थोडासा मोबाईल पाक बसते परदेशी परदेशी जाना नहीं। मुझे मु परदेशी मेरे आ मुझे याद रखना कहीं जाना, पर जाना परदेसी परदेसी जाना नहीं साधवा आलो मेवनी झगरी कालच गेलो तो माया घरी तो काही चाईनच द्यायन मेऊनी शिवाय मला तर करमानच लाला लाला ला

असं झालं आता घरी गेले गेले मग माय असं म्हणत आलं लगेच कपडे बिपडे गुंडायले पिशीर घातली आणि लगेच तुमच्या का आलो आता का आला माझी तुमच्या घरी राहिला राहिला आता दोन महिने मी तुमच्या घरातून हलत नाही

बाई तुम्हाला दाखू का नाही आले, आले होते पंधरा दिवस एकच गाले होती ना अव एकच घातली एक दिवस तुला सांगतो मेहुन्या बाई तुम्ही काला पाहिला त्या मी तिला बाहरून मध्ये गेलो ती अबगवल्ली होऊन गेली था, था। वासा गाई गाई ना ती वल्ली झाली मग ती काढून टाकली असा पस्ताव झाला मला लगेच गाय मोठी प्यांद घातली अव चायनीजच गुंतलं बाई अव मोठी प्यांद घातली अव चायनीजच गुतलं ना मावाल माव चायनीत चायनीज गुंतलं काय गुंतलं अहो आठ अशी चायनी वाटत तुम्हाला काय वाटलं ते काय नाही काय नाही मला ते बोटच वाटलं बोटच बोटच ते म्हणले दाजी थोडे नेले आपले ते बोट आटकलेच असे म्हण बर मेवने बाई तुम्हाला एक सांगू का दाजी बोल ना मेवन अय तुमचं आसय्य नाही ना मला काही पटलं नाही बाई आता काय झालं माया जाग काय झालं दाजी अजी तुमची बायको मरून गेली मानली हा माय बहीण मिली हा दोन दिलं जग बुडाल बरोबर आहे ना हा आता तुम्ही सारखं घरी यायला वाटत मेवण्याबाई म्हणजे तुमचं गेलं जग बुडाला असं नका बोलू शेवट मी तुमचाच आहे तुमची बहीण माला होती बाई आणि किती केलं तर मेवण्याचा जीव मेवणी व किती राहतो माहिती आहे ना तुम्हाला तुम्ही काय करा माहिती का दुसरी बायको करून तुमचे कालित्र ठीक नाही दिसून राहिले तुम्ही ना हा लिहिलेच वर झाले आता मेवण्या बाई तुम्हाला एक बोलू का जवळ तुम्ही ना तवर मी बायको करणार नाही काय सांगायचं तुला जेव्हा दोन्हीच माझ लग्न झालं म्हणजे तुझ्या अव तिला जेव्हा मी पायला आलो ना तेव्हा तूच मला पटली होती तेव्हा पण तूच मला दाजी तिलाही लग्न झालं ना <saar> तुम्ही काय उठले कसं का हातके चालले बोंबा मारीत मी उलीकडे खा काय ना काय तुम्हाला हे काय खाय खाऊ ठेवलाय काय अग खाऊ नये किती केलं तर मेवना तुझा मोठ आहे तो मेवनीलाच जीव लावी ला आणि मला काय ते बाकीचं सांगू नका पहिलं तुम्ही रस्ता झाला बरं घरचा तुम्ही इड काय ते पहिलं तुमचं ते काय तो बाजा बाजू तो पहिला गुंडाळा बरं बरं आले तर आले पार आण

मेवण्या बाई एवढी नाका चिडचिड करू आव लावसा तुमचं बरोबर आहे पाहुणा दोन दिवसाचा राहत होते काय मन लावेले ना पहिल्या दिवशी पाहुणा दुसऱ्या दिवशी पाहुणा तिसऱ्या दिवशी मेहन्या बाई तुम्हाला

तुम्पुर? हा ना सगटा झाला गतला हा चा हा? चा हं अ काय बोलते मेवण्या बाई तुम्ही त्याचा त्याचा त्या था त्या था? त्या था त्या त्याचा त्याचा मन तित्ठा बना चड्डी हो हो दाजी हं तुम्ही काय टाकून नेकून आले काय काय बोलून आले का दिचे हं मेवण्या बाई मेवना किती केलास तुमचा आहे

आई सुद्धा म्हणता येऊ नये राहिलं का तर तुम्ही आपले म्हणून ते जाते दाजी एक तर मानाले डोकं दुख राहिले बाई मला ना थोडा आराम करायचा आहे बरं आले ना तुम्ही घ्या इड्या गपची झोपून आणि अजिबात मी काही चहा पाणी वगैरे ठेवणार नाही तुम्हाला मी चालली बाई घरामध्ये बाई बस नाही हो बस काही मला आराम करायचा आहे मेवण्या बाई ऐका तुमच्या घरात आलोय मी तुम्हाला सोडून जाणार नाही कुठं पण मला आहे ना

तुम्ही मधी जाऊन जा पण राहू द्या मला इथ बर आजचे दिवस आव ती जर गेली नसती तर मी तुमच्या दारात नसतो आलो होती तर मी तुमच्या दारात असती तर तुमच्या दारात आलो नसतो माहित ते कस आता शेवटी काही झालं तरी तुला दुःख नाही का मला किती दुःख झालं हनुमान तुझ्या पेक्षा कुणी काही टाक आडवी कर तडवी कर तरी दोन्ही नाही म्हणत नव्हती म्या बाटी हा काय सांगावा तुम्हाला हा हा तुम्हाला बहिणीची दाया मग मी द्या बाई रडू तुम्हाला असं पाहिलं का मग आमच्या परत पोटात उभे राहत्या तुम्ही इकडं बरं असू द्या असू द्या तो मानावर आला काही म्हणलं तुम्ही सांगाल त्याला जाऊ द्या आता राहू द्या दोन तीन दिवस दाजीला आले तर हा, हा? आ, बार बार, आ, मंग बर बर मग झोपू काही नाही आता काल मेवनीच्या घरी आल्यावर दुःख दातून येत का मेवनी काय करून देते का काल हा काही चहा बी करून देते का हा, चा थोडासा घेते मग तुम्हाला मेवनी हा गेली वाटत जोपाय बर का जो आता ही ना मेवनीला बराबर आहे ना असं बोलण्यात इतकं वठवी तो का मेवनी तयारच करतो हा मेवनी क नुसते अंगाला काता येतो काता शहारे उभे राहत्या हा आता वर्ष दीड वर्ष झालं आता मेवनीच आहे ना असा काता काढितो काय ना मेवणी मेवनी मेवणीचं कामच करून जातो तेव्हा मी मोकळा होईल आणि मग माझ्या घरी जाईल हा जातोच पाहतोच मेवनीला था, जाऊन थाप झोपणी जाऊन आता तू जाऊ बाई काय माय दाजी लगेच रडायला लागली बाई मग काय करणार आता मी बी एड लग्न वेल पण जाऊ दे मरदे झोपले दाजी तिकडे झोपू दे चार वाजता उठले का त्यांना थोडा चहा ठेव आणि गोड बोलून देईल कटून घेते झोपून आता गडीवर आई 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 ग अरे रे झोपली वाटत मिळवून बर का आता ना? मांगून जातो आणि ब्लँकेट मध्ये शिरवतो जे व्हायचं हो ते भाई पाहू मेवनी पै आलो अरे, अरे, अरे। वाँ वाँ वाँ। रे अरे वा काय त्या मेवनीच शरीरे वाटत पण जाऊ दे जे व्हायचं ते व्हाय घुसतोच हा हा सुम जो आप

थंडी वाजली म्हणजे ना मग तुमच्या ब्लँकेट मध्ये घुसलो उभा याला ना, हो यार, दाजी, या बा, तरी ना ओळखल होत बाय आल्या आल्या म्हणले दाजी काय आपला स्वेचा राहिला ना नाही दाजी आता पांचर झाला बैल वारून गेली हा बाबाच काही चलित्र चांगले दिसून राहिले म्हणले हा गेले नाही तर बाई माझ्या भावना ओळखून घ्या काय घ्यायच्या तुमच्या हो जशी तुमची बहीण मिली ना तसं मलाय ना लई गाताना झाला हो काहीच भेटताना हो दाजी

अहो एवढ्या पालीला तर ऐका ना मेवण्या बाई बोला अव काय तुमच्या त्या नाव्याच घेऊन बसले त्याला सोयीच घर नाही ये घ्यायचा घरात तुम्हाला ठेवलं काय झालं माझा नवरा मला सुखी ठेवतोय ना त्याच्यात मी खुश आहे दाजी तुमची इस्टेट आहे मला माहिती आहे पेटलं तर इजणार नाही मला काय काढी लावायची तुमच्या इस्टेटला का पेटवायचंय काय मेवण्याबाई ऐका अहो तुम्ही इतक्या सुंदर दिसायला आणि काय तुम्हाला तर लागली नसल मी तर म्हणतो पुरत नसेल तुमचं मोठ होत असल आणि त्याचं छोट होत असल तेव्हा तुम्हाला ते पुरत नसल तुम्ही का आमचं काही उचकायला काय आमचं नाही त्याच्या काय पाहत्या माक पा मी किती सुंदर एवढा सुंदर मेवण्या बाई तुम्हाला शोभतो ना मी डोळा नाही मेवण्याबाई तुमच्या का असं पाहिलं का माल डोलाच असा असा होतो का बाई तुलाही ना आता माझ्या सगळ्या मनातल्या गोष्टी तू आपण दाखवून देतो काय तुमच्या मनात आहे हो या बा मेहून या बाई या तुम्हाला सांगतो तुझ्या नवऱ्यानं जेवढं जीव लावलं नाही ना तेवढं हा मेहना तुला जीव लावे काय या येड्याला घेऊन बसली तू ओ दाजी मानवऱ्यासाठी येडा येणा येणा का म्हणू बाई तुम्ही तुम्ही पहिले उठा बरं येड काय मला येड लाडी गुडी लाव राहिले तुम्ही मेहून्या बाई ऐक ना तुम्ही काय भाड्याच्या घरात राहते ना तर मी स्वतः ना हाँ। तुम्हाला बांगला बांधून देतो तुला तुला बंगला? हो दोन मजली बांगला बांधतो तुसाठी सुद्धा करून देतो आणि तुला अशी मस्त कार्पिओ गाडी तुला फिरायला घेऊन थार गाडी तुला फिरायला घेऊन देतो अहो थार गाडी सारखी तू अशी मस्त दिसती तुला शोभल ती गाडी <laughs> तुला गळ्यामध्ये भारी भारी, भारी राणी हार हा? राणी हार म्हणू नको निकलेस म्हणू नको तू जे म्हणशील ते अग तुझ्या कमराला पट्टा सुद्धा मी सोन्याचा करेल सोन्याचा

दादा हा बाई तुम्ही हाय श्रीमंतच आहे बरं का दाजी पण काय आता मा आई बापांनी या सगळ्यात घालून दिलं मावण्या ये फुटक्या नशिबाचं हे भाड्याच्या घरात भाड भरू भरूच मीच साले मरून आता म तो भाड्याच होता ह म्हणजे भाड्याच्या घरात राहतो भाड भरू भरूच टाकला हा ये बाई मीव न बाई तुझ्या तुझे कानात सांगतो इकडे ह कानात बाई तुला माहिते ना माझी पाचशे एकर नुसती शेती शिती हा, दोनशे एकर तुझ्या नावावर कधी तो मेवू द्या बाई दाजी हा, म्हणजे तुम्ही हे खरं सांगू राहिले का सगळं मी खोट मेवनी साथी करील का मग दोनशे एकर नाव कर दोनशे एकर तुझ्या नावाव बंगला तु नावाव Oh. हो तुम्हाला <laughs> या भाई तुला निस्त तुझ्या मैत्रींनी जरी पाहिलं ना हे बाय पायला काय बाई म्हणशील लक लक करती काय होतं या शांती कमनशील का पण काय भेटलं गावसल काय चाट होती हा, हा, म्हणली ते दोनशे म्हणलं जमीन तेव्हा माय ना तुम्ही म्हणले बंगला केलं तो आहे नावा पण एक एक काम कामे हाँ? या दाजीला फक्त तू खुश करशील ना खुश म्हणजे काय म्हणजे काय करायचं ओळखून घे मेम बाई कोकात त्या ना असं <laughs> खुश करजी म्हणजे दाजी म्हणजे तुम्हाला प्रेम पाहिजे माझकडून प्रेम प्रेम कशी बोलली बया दाजी आता मी माझ्यासाठी एवढं करू राहिले पर बांगला बांधून देऊ राहिले दोनशे एकर जमीन नाव कर राहिले आणि एवढं पार सोन्या नाण्याने मला मडू राहिले काय दाग दागिने करायचे ना वीस तीस लाख रुपये त्याच्यातच घालून टाके तू हा बया दाजी आता तुम्ही माझ्यासाठी एवढं करणार आहे मग मी दाजीला प्रेम देईलच ना मी काही तुम्हाला असं नाराज ठेवणार आहे का दाजी या बा दाजी तुम्हाला सांगते जाऊ दे गेली तर माय बहीण गेली तर मी हाय ना तुम्हाला मिळवल्या बाई आता आहे ना माई एकच अडचण आता मला फक्त आहे ना एकदा लावू दे हा म्हणजे करू दे एकदा हा का मला तू खुश कर मी लगेच तुला सोन्या आणि खुश करतो हो बरं बर भया दाजी मग थोडं पाटक्यानं उरकून घेऊ म्हणजे मग लगेच जाऊ आपण दागिने घ्यायला लगेच चला जाऊ बर बर काढू का मग काढू काय काय काढू प्यान प्यान का हम प्यान ते मधी गेल्या काढू ना असं करायचं का म्हणजे हे ब्लँकेट मधी गेलो का हा नाही प्यान म्हणते ना शेर तर टोपीचा काढू दे बर बर काही नाही काय नाही खुश करायची मेवनी असला एवढं खुशकरीच्या म्हणल्यावर तुम्हाला पुष्करीलाच नाव मी जाऊ दे बा अशी तु बिली तुच आहे ना मला मी तुम्हाला आता कधीच अंतर नाही द्या तुम्हाला असं खुश ठेवील असं खुश ठेवी दाजी फक्त काय माहितीये का तेवढा परपंच आहे ना तर तुम्ही अजून मधून आता बांगला झालं का गाडी गाडी झालं का शेती शेती झालं का ते <laughs> म्हणजे असं या की एक माला फक्त तुम्ही घेऊन देत जा तुम्हाला कधीच इसारणार नाही मी मेवण्या बाई अग तुझी बाई मिली ये ही तुला च्या आता त्या दोन्हीचा इच्छा सोडून दिला आता तुझाच इच्छा धरला हा मी काय करते माय बहीण दोन गेली तर जाऊ द्या आता नका तुम्ही दुसरं लग्न करू आहे ना मी तुम्हाला रागाच्या भरात मागा काय बाई बोलले म्हणजे दुसरं लग्न करून घ्या पण मला माहितच नव्हतं माय दाजी एवढे चांगले म्हणून मग आता मी सांगल ना मी जवळ करायला येईल तू सावधच राहायचं इकडे सावधच राहायचं करायला फक्त तेवढच पाहिजे ना तेवढं सुख सुख काय आता तुम्हाला आता तुम्ही बाबा माहिती काय माय मेवनी ये नुसतं नाव काल मावा आता पहिले ना मेवण्या बाई पहिली मला एक पप्पी द्या हा दे दे हो हात मी काय म्हणते भाजी अ या ब्लँकेटमध्ये गेल्यावर घेऊन आप असं करायचं हा चालेल चालेल घे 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 झोपं घेऊन हा अहो दाजी भाजी बाया एक तर तुम्ही ना लय दिवस झाले करेन नाही झाला दमानावर का ह दमानच करतो हा हा घेऊन बाई भाई हा आता कालू कपिअर का

हा का hmm. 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 <laughs> <laughs> दाजी? Oh. दाजी? Hmm? ना आता uh, उठ तो hmm. दाजी? Hmm? भाई कंबा जाम के

नाही ग मेवू बाई नाही काय नाही ग तुला तरी खुश होईल ग आता तू मावा सुरू झालं पिल्लू झालं मान हा हे बा लगेच जायचं ऐक मेवू बाई आत्ता आहे ना कपडे घालू हे काढून टाक आणि आत्ता लगेच आपण दुकानात जाऊ तुला भलाय लोलर घेतो घंटा ते गलथन हा गलथन आणि कमरी पट्टा सोन्याचा आणि कानातले सगळं काय ते हा लगेच चालव लागतील जाऊ दे चाळीस लाख रुपये कसे पडेल मग लगेच मग तेवढा बंगल्याच लक्षात ठेवा बरं का दाजी बंगला झाला अगं तू मला खुश केलं

मी सांगते ना असा दाजी कोणालाच असा मग मिळून चला दाजी तुम्ही सुपर दिसून आहे बाई मग असं काय सांगायचं असं वाटतं तुमच्यावरून सातरा माताऱ्या उतरून टाकावा सर सर तुला हे पहिलं करून घे